Sangh Nayak Newsच्या सर्व प्रेक्षकांना माझा जय भीम. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय डॉक्टर राजरत्नजी आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये सर्व महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यामध्ये आणि 355 तालुक्यामध्ये संघटनात्मक बांधणीचं काम हे अतिशय अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. आज आणि घडीला जरी निवडणुका या ठिकाणी निवडणूक आयोगाने जाहीर केल्या तर उद्या आम्ही निवडणुकीसाठी सज्ज झालेलो आहोत. आदरणीय डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये धार्मिक आणि सामाजिक आणि आर्थिक कामाचा पहिलाच आमचा जो पाया आहे तो आम्ही मजबूत केलेला आहे. त्यामुळं राजकीय प्लॅटफॉर्म उभा करत असताना आम्हाला कुठल्या प्रकारची जास्त मेहनत घ्यावी लागणार नाही आहे, कारण आमचा एक प्रशिक्षित असणारा वर्ग आदरणीय डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये बौद्धिक असणारा, प्रशिक्षित असणारा आणि समाजाप्रती इमानदार असणारा वर्ग आम्ही गेल्या 10 वर्षापासून निर्माण केलेला आहे. आणि हा सर्व वर्ग इतके दिवस ज्याला हा राजकीय पर्याय नव्हता अशा समाजाला राजकीय पर्याय देण्याचं काम आदरणीय डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब यांच्या माध्यमातून रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं केलं जाणार आहे. उद्या जी येणारी विधानसभेची जी निवडणूक आहे, हा रिपब्लिकन पक्ष मोठ्या ताकदीने या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सहभागी होणार आहे. आणि नुसता निवडणुकीमध्ये सहभागीच न होता तर रिपब्लिकन पक्षाचे 10 ते 15 आमदार या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवून रिपब्लिकन लोकांचा, या देशातल्या फुलेशाहू आंबेडकरवादी लोकांचा आवाज विधानसभेमध्ये पोहोचवण्याचं काम आदरणीय नेते डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या 288 जागांपैकी पक्षाच्या वतीने आदरणीय नेते डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांची समविचारी पक्षासोबत भेटीगाठी आणि युतीच्या चर्चा चालू आहेत. ह्या सर्व चर्चा आज घडीला अंतिम टप्प्यामध्ये आहेत. जशाही प्रकारच्या निवडणुकीच्या तारखा घोषित होतील त्या सर्व पुढची रणनीती ती पुढं पत्रकारांमार्फत आपल्या सर्वांना कळवले जाईल. आज घडीला पक्षाची भूमिका अशी आहे की जेवढ्या काही अनुसूचित जातीच्या 29 आणि अनुसूचित जमातीच्या 25 अशा 54 ज्या रिझर्व्ह सीट आहेत ह्या पूर्णपणे पक्षाच्या वतीने या इथला महाराष्ट्रातला एक मोठ्या राजकीय पक्षासोबत, समविचारी पक्षासोबत जाऊन त्या लढायच्या आहेत. आणि सोबतच एक 5-6 ओपनच्या ज्या सीट आहेत, ज्या ठिकाणी आमची आदरणीय डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांची व्यक्तिगतरित्या मोठ्या प्रकारची संघटनात्मक ताकद आहे, अशा ठिकाणच्या एकूण आम्ही 50 ते 60 सीटांवरती टार्गेट ठेवून विधानसभेची निवडणूक लढवणार आहोत. आणि आमचं टार्गेटच असं आहे की कमीत कमी सीटा त्या ठिकाणी लढवायच्या आणि त्याच्यातल्या जास्तीत जास्त सीटा हा विजयी करून आणायच्या, हा आमचा उद्देश सुरुवातीपासून ठरलेला आहे. आदरणीय डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांनी पक्षाची घोषणा करत असताना सूचित केलेलं आहे की आम्हाला आमच्या समाजाची जी मतं आहेत ही आमच्या समाजाची सर्व मते सत्तेमध्ये घेऊन जाण्यासाठीच आमच्याकडं वळवायची आहे. आणि म्हणून उद्याची येणारी विधानसभेची जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी Republican Party of India doctor Rajratna Ambedkar साहेबांच्या नेतृत्वामध्ये या पक्षाला मजबूत करण्यासाठी, पक्षाचे उमेदवार निवडून आणण्यासाठी काम करायचं आहे. आज समाज जर पक्षाच्या सोबत उभा राहिला आणि पक्षाचे जर प्रतिनिधी आपण विधानसभेमध्ये पाठवले तर हे सर्व पक्षाचे प्रतिनिधी उद्या तुमच्यासाठी सर्व समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी समाजासोबत उभे राहणार आहेत, अशा प्रकारची खात्री रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं सर्व समाज बांधवांना देण्यात आलेली आहे. याची येणारी विधानसभेची निवडणूक ही आम्ही पूर्णपणे सत्तेत जाण्यासाठी बाबासाहेबांचा झेंडा आणि रिपब्लिकनचा अजेंडा हा समाजासाठी वापरण्यासाठी आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत आणि तोच अजेंडा पूर्ण करण्यासाठी आम्ही सत्तेत जाऊन सहभागी होणार आहोत. आपण सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावं. जय भीम, जय भारत, जय रिपब्लिकन.
माझं नाव विक्रांत भोसले. मी पुणे शहर जिल्हा अध्यक्ष प्रभारी या नात्याने जी आज शाखेची सुरुवात या आंबेडकर चळवळीच्या बालेकिल्ल्यामध्ये झालेली आहे, हे एक म्हणजे प्रेरणास्थान आहे आणि हा एक मोठा शाखा मोठ्या पद्धतीने शाखा जिल्ह्यात शहरात होती, हे आमची एक मानस आम्ही मनात ठेवलेलं आहे. पहिल्या शाखेचं उद्घाटन आज राज्याचे अध्यक्ष या शाखेचं उद्घाटक पहिले दिनेशजी हनुमंते यांच्या हस्ते पहिल्या शाखेचं उद्घाटन झालेलं आहे आणि राज्याचे प्रवक्ते राज्याचे सचिव वैभवजी दबडगे यांनी एक शाखेला उद्घाटनपर जे एक पक्षाची ध्येय आणि उद्दिष्ट बाबासाहेब आंबेडकरांच्या रिपब्लिकन संकल्पनेतील रिपब्लिकन कसा असावा, रिपब्लिकन हे खूप काम करतात, रिपब्लिकनच्या नावावरती खूप पक्ष संघटना गट आहेत, पण खऱ्या बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेचं काम जे करायचं आहे ते या शाखेच्या माध्यमातून असेल, ते आम्ही शहर जिल्हाभर करणार आहोत हेच आम्ही सांगतोय. आणि पुणे शहरात जिल्ह्यात शाखा ह्या बाबासाहेब आंबेडकरांच्या रिपब्लिकनच्या विचारधारेवर होतील. इथून पुढची प्रत्येक शाखा, गाव तेथे शाखा, वस्ती तेथे शाखा, सर्व जाती धर्माच्या समूहाला सोबत घेऊन, जे येईल त्याला सोबत घेऊन पक्षामध्ये सामील करून जिल्हाभर राजरत्न आंबेडकर साहेबांचं महाराष्ट्रभर जिल्हाभर पुणे शहरात जिल्ह्यात पिंपरी चिंचवडमध्ये आम्ही शाखेच्या माध्यमातून साहेबांना पोहोचवण्याचं, साहेबांचे विचार पोहोचवण्याचं काम जे बाबासाहेबांच्या संकल्पनेतील काम राजरत्न आंबेडकरांच्या माध्यमातून होत आहे ते आम्ही महाराष्ट्रभर जिल्हाभर करत आहोत. आणि पुणे शहरात हे आम्ही आजपासून सुरू केलेलं आहे. 30 तारखेला जो आमचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा वर्धापन दिन माजलगाव बीड येथे होत आहे, त्याच्यापूर्वी आपण पुणे शहरात सुरुवात केलेली आहे. आणि शाखेतील सर्व रणरागिणी आणि भीमसैनिकांना समतानगर येथील सर्व आंबेडकरी अनुयायांना एक विनंती करतो की आपण खऱ्या खुऱ्या बाबासाहेब आंबेडकरांच्या रिपब्लिकनचे एक साक्षीदार शाखेचे साक्षीदार आहात हे लक्षात घ्या, ध्यानात घ्या. आणि इथून पुढच्या शाखा ह्या अशाच होत राहतील.
जय भीम.
माझं नाव मालती दिवार. शाखेची आजची जी निवड झाली त्याच्यात मी अध्यक्ष म्हणून काम करते. आज आम्ही पार्टीसाठी जेवढं जमल तेवढं काम करणार. राजरतन साहेबांचं जे काम आहे त्याला जो सपोर्ट करणार तो आम्ही, त्यांनी आम्हाला शाबासकी दिली पाहिजे अशा पद्धतीने आम्ही त्यांना सपोर्ट करणार, हे आमचं ध्येय आहे. पक्षाचं काम आम्ही जसं सर सांगतील सगळे मिळून जे काम करायचं आहे ते आम्ही एकत्रपणेच करणार. आणि जे आमचे वरिष्ठ आहेत ज्यांनी आज आम्हाला जे मार्गदर्शन केलं त्यांच्या ज्या पद्धतीने ते आम्हाला सांगतील त्या पद्धतीने आम्ही काम करणार. जी शाखा झाली त्या शाखेसाठी जेवढे जमल तेवढ्या लोकांना आम्ही गोळा करून जे आपलं काय ध्येय आहे ते सांगणार आणि जे शाखेसाठी जेवढं काम करता येईल तेवढं आम्ही काम करणार.